गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाचे प्रवासी विमान बोईंग 737 कोसळलं आहे. या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी सुद्धा असण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या विमानात 242 प्रवासी होते. सर्वांचा मृत्यू झाल्याची भीती आहे. अपघाताचे भयानक फोटो समोर येत आहेत. अहमदाबादच्या मेघानीनगर भागात आगीच्या प्रचंड ज्वाळा दिसल्या. दूरवरून काळ्या धुराचे लोट दिसत होते. प्राथमिक माहितीनुसार सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावर हा दुर्दैवी अपघात झाला. विमानतळाच्या सीमेजवळ हे विमान कोसळल्याचे मानले जात आहे. समोर आलेल्या सुरुवातीच्या छायाचित्रांमध्ये विमानाचे तुकडे झाले असल्याचे दिसून येते. मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. गणेश पाटील यांचा report, news marathi, Jalgaon.